हॅलो, नमस्कार. सगळ्यात आधी सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही दुपारी झालेली आहे, कारण की सगळी कामं आवरून घेतली आणि आज मला महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे थोडंसं gardeningचं काम करायचं आहे. बाल्कनीमध्ये छानशी रोपं आणलेली आहे, ती लावायची आहे. सो व्हिडिओ हा कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना gardeningमध्ये इंटरेस्ट आहे, प्लांट्स लावायला इंटरेस्ट आहे, त्यांनी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे ना बिसलरीच्या बॉटल्स होत्या, त्या कट करून घेतल्या अर्ध्या आणि यामध्येच मी आता ना प्लांट्स लावणार आहेत. तर आता हे प्लांट्स कुठून आणले, काय आणले हे तर तुम्हाला माहितीच आहे. कालचा ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना तर माहिती आहे की मी मला कुठून मिळालेत प्लांट्स. आणि मस्त असे चिनी गुलाबाचे जास्त करून मी प्लांट्स आणलेले आहेत. आणि त्यानंतर आर्टिफिशियल असा वेल वाटतो तो, आर्टिफिशियल वाटतो तो वेल, पण तो असतो आपला नॅचरल, तसा तो वेल पण आणलेला आहे. फक्त होप सो ह्या सगळ्या प्लांट्सची ग्रो व्यवस्थित व्हायला पाहिजे ना, त्यामुळे मग आता ह्या बिसलरीच्या बॉटलमध्ये मी आधी ते प्लांट सगळे लावून घेणार आहे. बिसलरीच्या बाटल्या हाफ कट करून घेतल्या, त्याला मागून होल पाडून घेतले, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते होलद्वारे बाहेर निघून जाईल आणि माझे प्लांट्स अजिबात सडणार नाही, कुजणार नाही. अशा पद्धतीने छानसं ते ग्रो होतील. तर बघा आता हे जे प्लांट्स आहे ना ते मला कुठून मिळाले आहे बरं, तर आता या आधीचा व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांना तर माहितीच आहे, ज्यांनी नाही बघितला आहे त्यांना पुन्हा नव्याने सांगते की काल मी एका अशा व्यक्तिमत्वाला भेटायला गेले होते की त्यांचं वय भरपूर आहे. ॲक्च्युली ते त्यांना नातूपंतू असतील असे त्यांचं वय आहे आणि त्यांनी त्यांच्या त्या वयामध्ये सुद्धा त्यांचा जो छंद आहे तो त्यांनी त्यांच्या व्यवसायात रूपांतर केला. जर तुम्ही तो व्हिडिओ जर बघितला नसेल ना तर नक्की बघा, कारण की खूप मोटिवेट करणारा व्हिडिओ आहे आणि घरल्या घरी बसून आपण असा व्यवसायसुद्धा करू शकतो हे सुद्धा त्यांनी आम-, आपल्याला खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. सो तिकडे गेले ना तर खूप छान इन्स्पायर झाले मी, त्यांची बाग बगीचा, त्यांचे जे फुलं वगैरे बघून आहे ना खूप इन्स्पायर झाले. आणि माझ्या बाल्कनीमध्ये ऑलरेडी आहे थोडेशी झाडं, पण त्यांनी जे चिनी गुलाब वगैरे लावले होते ना आणि ते चिनी गुलाब वगैरे बघून इतकं छान वाटलं, असे कलरफुल होते रंगीबेरंगी. त्यानंतर मला असं वाटलं की नाही, माझ्या पण बाल्कनीमध्ये अशा पद्धतीचे जर फुलं असले ना तर माझी सकाळची सुरुवात अतिशय सुंदर अशी होणार आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की माझी बा म्हणजे जी सकाळची सुरुवात आहे ना ती बाल्कनीमधून होत असते. मी उठल्या उठल्या आधी चेहऱ्यावरती जेव्हा पाणी मारते, नंतर जे फ्रेश होण्यासाठी अशी स्वतःला वॉर्मअप होण्यासाठी ना मी पहिले बाल्कनीत येत असते, फ्रेश अशी हवा घेत असते आणि नंतर जी काही फुलं वगैरे आलेली आहे ती बघते. हार्डली पाचच मिनटं, कारण की सकाळचा वेळ खूप घाईचा असतो माझा, तेवढ्यात पण मी वेळ काढून बाल्कनीमध्ये येत असते आणि छानसे माझे फुलं वगैरे किती ग्रो झाले, काय ग्रो झालेले ते पाचच मिनटं बघते आणि मग नंतर माझ्या कामांना मी सुरुवात करत असते. तर माझ्या बाल्कनीमधलं माझं सगळ्यात आवडतीचं जर रोप म्हणाल, फूल म्हणाल तर ही सदाफुली आहे बरं का. तर ही सदाफुलीचं रोप अगदी छोटंसं होतं, इतकं छोटं होतं ना की त्याला म्हणजे पानं काय म्हणजे काहीच फुटलेलं नव्हतं, काडी होती अक्षरशः आणि ते इतकं छान ग्रो झालेलं आहे ना. तर मला ते जे जसं जसं ते ग्रो होतं आहे, जसं जसं त्याला फुलं येत आहेत ना, ते इतकं छान वाटतं. आणि असं म्हणतात की सदाफुलीचं जे रोप असतं किंवा झाड असतं ना, ते आपल्या घरामध्ये बाल्कनीमध्ये असावं, कारण की त्याच्या नावातच बघा किती पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला की सदाफुली म्हणजे हिंदीमध्ये त्याला सदाबहार असं म्हणतात. नेहमी सदा म्हणजे नेहमी फुललेलं फूल, हे नावातच त्याचे किती पॉझिटिव्ह म्हणजे एनर्जी आहे बघा तुम्ही. आणि ते जर पॉझिटिव्हने भरलेलं जे झाड आहे किंवा रोप आहे फुलांचं, ते आपण आपल्या बाल्कनीत लावलं तर आपल्या घरामध्ये पण positive energy ही येत असते. त्यामुळे मला ते झाड खूप म्हणजे खूप आवडतं, ते रोप खूप आवडतं, त्याला इतके सारे फुलं येत असतात ना की बस. त्यानंतर मी ज्या ता मावशींकडे गेले होते ना, त्यांच्याकडे मी हे जे चिनी गुलाब आहेत ना ते बघितले. ते बघितल्यानंतर मला काही मोह आवरला नाही, म्हटलं मी सुद्धा घरी जाऊन येणं हे लावणार. तर त्यांनी आम्हाला रिटर्न गिफ्टमध्ये म्हणजे आम्ही त्यांना छोटेसे दोन प्लांट्स नेले होते, तर त्या प्लांट्सच्या बदल्यात त्यांनी आम्हाला इतके सारे चिनी गुलाब दिले. तर आता ते मी बिसलरीच्या बॉटलमध्ये का लावते, तर लगेच माझ्याकडे कुंड्या वगैरे तर नाही आहे आणि मग ते तसेच पेपरमध्ये जर मी ठेवले तर ते सुकून जाणार. तर म्हटलं जास्त वेळ न घालवता दुसऱ्या दिवशी लगेच आले आणि आता सध्या बिसलरीच्या बॉटलमध्ये ठेवते, नंतर मग कुंड्या आणेल. सध्या मेशोवरती सुद्धा सर्च करते छान पद्धतीच्या अशा कुंड्या ज्यांना जागा कमी लागेल अशा पद्धतीच्या कुंड्या मला हव्या आहेत. तर मग त्या मला फायनली जर मिळाल्या माझ्या मनासारख्या तर मग मी त्या आणणार आणि मग हे जे प्लांट्स आहे यामध्ये थोडेफार प्रमाणात ग्रो झालेले असतील ते मी नंतर त्या कुंड्यांमध्ये शिफ्ट करून घेणार. माझ्या डोक्यात आहे ना माझी बाल्कनी कशी असावी ना याचं मी पूर्णपणे चित्र असं रेखाटलेलं आहे. पण जसं माझ्या डोक्यामध्ये आहे ना की अशा पद्धतीची माझी बाल्कनी असावी किंवा त्यामध्ये अशा पद्धतीचे झाडं असावेत, असे रोपं असावेत, अशी फुलांची झाडं असावी की म्हणजे घरात आल्यावर तर प्रसन्न वाटतंच, पण एखादं आपल्याकडे रिलेटिव्ह येतात ना तेव्हा ते आपल्या घर कसं आहे पूर्ण संपूर्ण घर जेव्हा फिरतात तेव्हा ते बाल्कनीत पण येतातच आपल्या. तर त्या बाल्कनीमध्ये आल्यानंतर त्यांना बघता क्षणी असं प्रसन्न असं वाटलं पाहिजे आणि पाहुण्यांनाच का तर आपल्यालासुद्धा दिवसभरामध्ये प्रसन्न हे वाटलंच पाहिजे. कारण क कारण आपण एक गृहिणी ना, तर आपल्याला जरा जरी बोर वगैरे वाटलं किंवा कंटाळवाणं वाटलं तर आपली आवडती जागा कोणती असते ती म्हणजे बाल्कनी. माझी तरी आहे ना आवडती जागा जर माझ्या घरातला कोणता कोपरा म्हणाल ना तर बाल्कनीच आहे. कारण की माझा जो फ्लॅट आहे ना तो इतका छान हवेशीर ठिकाणी आहे. एका ताईंची कमेंटसुद्धा होते की तुमचा जो फ्लॅट आहे ना तो खूप हवेशीर वाटतो आम्हाला, म्हणजे खूप हवा आहे त्यामध्ये खेळती. तर खरंच तो हवेशीर आहे का? तर हो, खरंच खूप हवेशीर आहे माझा फ्लॅट. ॲक्च्युली मी राहते फिफ्थ फ्लोअरला, पाचव्या फ्लोअरला असल्यामुळे ना, आणि समोर का बिल्डिंग वगैरे नाही आहे, मोकळं आहे समोर, त्यामुळे इतकी हवा चालते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असणार आहे. त्यामुळे माझा सगळ्यात आवडतीचा जर घराचा कोणता स्पेस असेल किंवा कुठली जागा असेल ती म्हणजे माझी बाल्कनी. तर तिला सध्या आता डेकोरेट करायचं काम चालू आहे. जशी डोक्यामध्ये ठेवली, जशी विचार आहेत, होप सो तशी जर झाली माझी बाल्कनी ना तर नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि त्या अनुषंगाने प्रयत्न पण करणार आहे. तर बघा आता माझ्याकडे हा फिश टँक आहे, त्याच्यामध्ये मस्त असे कलरफुल दगड आहेत. तर फिश टँकमध्ये ठेवत होते मी, पण माझ्या डोक्यात पुन्हा आलं की झाडांना फक्त पाणीच नाही तर हवासुद्धा खेळती लागते. छानपैकी हवेमध्ये सुद्धा ते ग्रो होतात, छान पद्धतीने ग्रो होतात. तर म्हटलं फिश टँकमध्ये मला नाही वाटत ते काचेमुळे त्याला हवा लागेल म्हणून, आणि माझी एवढी मेहनत वाया जाईल आणि जे माझं ड्रीम आहे ते तर काही कंप्लीट होणार नाही असं वाटत होतं. म्हणून मग मी काय केलं की जे माझा वरचा जो बाल्कनीचा कडप्पा आहे ना, त्या कडप्प्यावरती मग ते मला जरा असं वाटतंय की ॲडजस्ट होतील म्हणून. आता बघते सगळ्या कुंड्या हलवून इकडच्या जागी तिकडच्या जागी खाली वर ठेवून असं चाललंय माझं की जे ब्रिस बिसलरीच्या ज्या बॉटलमध्ये भरले ते प्लांट, तर ते ह्या कडप्प्यावर ठेवावे. पण दुसरा प्रॉब्लेम असा आहे ना की हवा इतकी आहे ना, तसे भीती वाटते की हवेच्या हवेमुळे जर ते पडले तर, आता ह्या साईडला पडले तर ठीक आहे, थोडंसं प्लांटचं नुकसान होईल, पण त्या साईडला जर पडले कोणाच्या डोक्यावर वगैरे तर ती एक भीती होती. तर आधी ठेवून बघितले, हवा भरपूरशी चालू होती, तर मातीच्या वजनाने मला वाटत नाही आहे ते पडतील म्हणून. आणि फायनली म्हटलं की चला आता ह्या अशी पद्धतीनेच लाईनशीर लावून घेऊया. कुंड्या जेव्हा आणेल ना त्यावेळेस ते ट्रान्सफर तर करणारच आहे कुंड्यांमध्ये. त्यावेळेस असं चाललं माझ्या हँगिंगच्या कुंड्या आणावा, कारण हे समोर तुम्हाला रिलिंग दिसत आहेत ना, तर त्या रिलिंगमध्ये अडकवल्या ना की आणखीन छान दिसेल, हो की नाही. तर मग आता बघू कुंड्या कधी आणतोय वगैरे. त्यानंतर बघा सगळ्या म्हणजे बॉटल्स भरून झालेल्या आहेत. त्यानंतर मग ज्या प्लांट्समध्ये मला वाटत होतं थोडीशी माती कमी पडतीये तर त्या प्लांट्समध्ये मातीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि मी एका व्हिडिओमध्ये, एका ताईंच्या व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की मोगऱ्या जर जास्त ग्रो करायचा असेल ना तर त्याला विनेगरचं पाणी टाकायचं, एक झाकण विनेगर घ्यायचं आणि ते पाणी ना मोगऱ्याला टाकायचं, तर तो छान ग्रो होतो आणि पांढरं शुभ्र अशी मस्त फुलं मोगऱ्याची येत असतात. तर अशा मला पण जास्त माहिती नाही बरं का रोपांची, काय खत टाकतात, कशी त्यांची काळजी घेतात. पण कसं असतं ना, एखाद्या गोष्टीचा जर इच्छा असेल तर आपण त्याच्यामधून मार्ग नेहमी काढत असतो. तर आपलं यूट्यूब आहे ना, तर मग यूट्यूबद्वारे त्यावरती सर्च करायचं कोणतं झाडाला कोणतं काय लागतं, कसं खत लागतं, कशी त्याची काळजी घेतली जाते, हे जर आपल्याला मनापासून इच्छा असेल तर आपण ते इंटरनेटवरती शोधूनसुद्धा करू शकतो. असं काही नाही की याचा एक अभ्यास असतो का स्टडी करावा लागतो, असं काहीही नाही आहे. तर ती स्टडी किंवा तो जो अभ्यास आहे तो मी नेटद्वारे करून माझ्या बाल्कनीमध्ये होईल तेवढे फुलं उगवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण की आहे ना, फुलं पान झाडं, फुलांची झाडं जेवढी असली आपल्या आसपास ना तर तेवढे आपल्याला आपल्या घरात खेळती हवा तर असतेच, पण आहे ना positive energy खूप असते आपल्याला झाडांपासून आहे ना positive energy फार प्रमाणात मिळत असते. तर आता इथे सगळे प्लांट्स मस्त त्याच्या त्याच्या जागी ॲडजस्ट केलेले आहे. बाल्कनी थोडीशी छोटी आहे पण तेवढ्यात तेवढं ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि झालं असं की दुपारचं टायमिंग आहे, तर दुपारच्या टायमिंगला पाऊस येतो म्हणजे येतोच. तर मग पावसाच्या आत माझं हे काम मला पूर्ण करून घ्यायचं होतं, कारण की हे काम बाल्कनीमध्ये बसूनच होणार आहे. ती चिकचिक, तो मातीचा पसारा वगैरे जो होतो तो मी घरामध्ये व्हाईट फडची घरामध्ये तर करू शकत नाही, त्यामुळे मग पटापट पटापट थोडंसं लवकर लवकर हात चालवून आहे ना करून घेतलेले आता हे सगळं. आणि जो चिखल वगैरे चिकचिक जी बाल्कनीमध्ये झाली होती ती मॉपच्या पद साहाय्याने मस्त अशी पुसून घेते. आणि हा मॉप आहे ना मी फक्त बाल्कनी जी आहे ती सुकवण्यासाठीच करते किंवा बाल्कनी पुसण्यासाठीच करत असते. तो घरामध्ये अजिबात मी यूज करत नाही. घरामध्ये वेगळा कपडा आहे आणि बा बाल्कनीमध्ये वेगळा मॉप असतो. तर बघा किती छान फुललं हे फुल. ते पेपरमध्ये रात्रीच ते फुलून गेलेलं होतं, इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि आता हे फुलं असे कधी लवकर लवकर ग्रो होतील आणि मी कधी तुमच्यासोबत ते सगळे फुलं माझे प्लांट्स शेअर करेल असं काहीसं मला झालेलं आहे. तर आधी तर चार पाचच कुंड्या होत्या, पण आता हे लावल्यानंतर पण मस्त असं माझ्या बाल्कनी निखरून आलेली आहे, निहारून आलेली आहे असं म्हणता येणार आहे. झाड हे सदाफुलीचं झाड, वा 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 वा, इतकं सुंदर माझी बाल्कनी वाटते ना की बस.
छोटंसं जे रोप दिसतंय ना ते ब्रह्मकमळ आहे. ॲक्च्युली मला वाटलं की त्याचं जो पान आहे ना ते पूर्णपणे खराब झालं होतं, येतं की नाही असं वाटलं होतं, पण त्याला छानसं असं एक छोटंसं पान पण फुटलेलं आहे आणि बाकीच्या ना कळ्या पण आहेत. तर बघूया आता, होप सो त्या उमलल्या ना की माझं प्लांट्स छानपैकी ग्रो होणार आहे.
बाल्कनीमध्ये येणारी खेळती हवा आणि हे हिरवेगार मस्त असे प्लांट्स, रंगीबेरंगी फुलं, इतकं छान वाटतंय मला खरंच. आज माझा दिवस इतका पॉझिटिव्ह एनर्जीने भरून गेलेला आहे ना. आणि जर तुमच्याकडे पण खरंच जागा असेल ना तर खरंच तुम्ही पण प्लांट्स लावत चला. इथे बघू शकता तुम्ही सगळे काळे ढग भरून आलेले. आता मस्त पाऊस येणार आहे आणि पावसाची मजा काही मी घेऊ शकणार नाही, कारण की आता वेदांत यायचा टाईम झालेला आहे, मला त्याच्यासाठी स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. पण या फुलांचे फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, कसे वाटतात मला नक्की सांगा. थोडंसं स्लो मोशनमध्ये सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ घेतलेला आहे, कसा वाटते मला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.